सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवार सकाळपासून सतत धुवाधार सुरू असलेल्या पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत. कुडाळ तालुक्यातील आंब्रड, कुंदे कुसबे, पोखरणसह कणकवली तालुक्यातील कसवण, तळवडे, बोर्डवे, कळसुली, शिरवल, हरवल, वागदे, ओसरगाव स संततधार सुरू असलेल्या पावसामुळे काही नदी परिसराच्या भागांमध्ये पाण्याची पातळी वाढल्याने काही घरांमध्ये दोन ते तीन फूट पाणी चहूबाजूने पाणी शिरून घराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले.
रामनारायण राठोड, ग्रामपंचायत सदस्य आणि तलाठी हे आता पाण्या कोतवाल.
कळसुली देंदोनवाडी धरणाच्या पाण्यामुळे आंब्रड, बोर्डवे, मुस्लिमवाडी ब्रिज पाण्याखाली गेले, तर कणकवली तालुक्यातील कसवण, तळवडे, कळसुली, बोर्डवे आदी गावातील रस्ते पाण्याखाली गेले होते. काही भागातील भातशेती महापुराच्या पाण्यामुळे वाहून गेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संततधार सुरू असलेल्या पावसाचा आढावा घेतला सिंधुदुर्ग प्रतिनिधी विराज गोसावी यांनी.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. रात्रपासून मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे आपण जर पाहिलं असाल कुडाळ कुडाळ तालुक्यातील आंब्रड गावामध्ये आहोत. आंब्रड गावामध्ये जर पाहिलं असाल तर सकाळपासूनच हे सगळे रस्ते आहेत ते बंद झालेले आहेत. आपण पाहू शकताय की ते गुडघावर पाणी आहे रस्त्यावरती. काही ग्रामस्थ शेतीच्या निमित्ताने अलीकडे पलीकडे अडकले होते, ते आता आपल्या घराकडे येताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा कळसुली आंब्रड रस्ता आहे आणि या आंब्रड रस्त्यावरती जवळपास गुडघाभर पाणी आहे. आपण पाहू शकता आहे हे इकडून शेतकरी आपल्या घराकडे येत आहेत. शेतकऱ्यांचं सुद्धा भात शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भात शेतीच्या पेंढ्या होत्या त्या पण वाहून गेलेल्या आहेत. आणि आपण पाहताय कशा पद्धतीने हे पाणी आहे. काही ठिकाणी कणकवली तालुक्यातील कसवण तळवडे या गावात सुद्धा घरामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि आंब्रडमध्ये सुद्धा आता घरांच्या आजूबाजूला पाणी शिरलेलं शिरलेलं आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने हे. आणि कळसुली देंदोनवाडी धरणाचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेलं आहे, अशी सुद्धा काही ग्रामस्थांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे सुद्धा ह्या पाण्याची संख्या जी आहे ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. राजा दळवीसह विराज गोसावी, कळसुली.
आज आंब्रड येथे अ, मुसळधार पाऊस अ, झालेला आहे. कालपासून सुरू असलेल्या पावसात पूर्ण संपूर्ण अ, अ, पाऊस आंब्रड गाव हे पाण्याखाली गेलेलं आहे. लोकांचं शेतीचे बहुत अ, खूप नुकसान झालेलं आहे. अशा शेतीचा तरवा वाहून गेलेला आहे अ, आणि काय गाड्यांचे येण्या जाणं पण बंद आहे. नदीच्या पुलावरती खूप पाणी असल्यामुळे अ, लोकांची रहदारीचं प्रमाण नाही आहे. गाड्या, शाळेतल्या मुलांचे, कामावरती जाणाऱ्या लोकांचे अ, खूप अ, नुकसान झालेलं आहे.